महाअंतिम सामन्याचा महाथरार अनुभवण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व कुस्ती शौकीनांचे अहिल्यानगरमध्ये सन्माननीय आमदार संग्राम भैया अरुणदादा जगताप यांच्या वतीने मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार पैलवान रामदासजी तडस साहेब उपस्थित झालेले आहेत. पुणे शिकवार आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आदरणीय खासदार रामदासजी तडस साहेब, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांचं सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर जे स्वतः
स्क्रीन पशी जो कॅमेरावाला आहे तो साईडला व्हा. स्क्रीन बोर्ड जवळ जो कॅमेरावाला आहे तो एका साईडवरती व्हा. स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण फिरत राहायचं. स्क्रीन पसला कॅमेरावाला. चालू कुस्तीनंतर सत्तर किलो माती विभाग फायनल लढत होणार आहे. दोन्ही पैलवान नोंद घ्या.
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित झालेले आहेत माजी नगरसेवक व संग्राम जगताप यांचे ज्येष्ठ बंधू नितीनदादा जगताप, त्यांचे देखील सहर्ष स्वागत.
Hello hello check hello hello check hello mic check तीन.
Okay okay water
Hello hello hello
Maharashtra Kesari पैलवान सईदभाई चाऊस व माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांचे आगमन झालेले आहे.
check hello.
त्यांचे आयोजक आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
इकडे त्यांना दिसत नाही.
साताप्पा हिरगुडे.
हॅलो
भारंदाज डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
हॅलो.
कोल्हापूर शहर रेड काशोम आणि सौरभ पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू काशोम.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
सत्तर किलो फायनलची लढत. पैलवान
हॅलो.
सत्तर किलो माती विभाग कुलदीप पाटील कोल्हापूर रेड पट्टी
Hello hello हॅलो
तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला, BRONZE पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
hello hello हॅलो.
पैलवान असलम काजी, कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी यांचे आगमन झालेले आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी त्यांना आतमध्ये येण्याची अनुमती द्यावी. कुस्ती सम्राट पैलवान असलमजी काजी, कुस्ती सम्राट पैलवान असलमजी काजी आलेले आहेत. त्यांना
कुस्ती संपली की गुणपत्रक इकडे पाठवा, आम्हाला रिझल्ट द्यायचा मग त्यांच्याकडे.
साताप्पा हिरगुडे पहिला पुकार. चला या लवकर.
कुस्ती सम्राट पैलवान असलमजी काजी आलेले आहेत, त्यांना कृपया
सौरभ पाटील फायनल सत्तर किलो.
सोलापूर आणि पुणे शहर, सोलापूर आणि ओके. बोलवू का तयार? बोलवू का? हे बोलवू का पोरं? विचारा. तयार आहे सांगू का?
साताप्पा हिरगुडे सौरभ पाटील दोन्ही पैलवान मॅटवरती या.
सत्तर किलो फायनल. गादी आखाडा क्रमांक दोन वरची कुस्ती पहिले होईल आणि मग माती विभागाची फायनल होईल.
सत्तर किलो माती विभाग फायनल लढत. तुषार देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. मॉर्न ऑफ करा.
Hello hello check hello.
Trimurti. Anup Kale, Vicky Sheth.
विकी शेट येतील, विकी शेट.
अनाऊन्स केल्याबरोबर प्राईज वितरणाला यायचा, वेळ नाही लावायचा, जा.